नमस्कार मित्रांनो, मी उमेश, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. संजय गांधी निराधार योजना असेल किंवा श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना असेल, या योजनेचे पैसे आता लवकरच तुमच्या बँक खात्यावर जमा होणार आहेत आणि त्याची तारीखही निश्चित झालेली आहे. त्याबद्दलचीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यापूर्वी
चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशनला ऑल ओव्हर सेट करायला विसरू नका.
यामध्ये खूप साऱ्या लोकांचं असं कन्फ्युजन झालेलं आहे की त्यांना जे आहेत ते 1500 रुपये मिळणार आहेत की 2500 रुपये मिळणार आहेत. याही प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. चला तर मग पाहूयात काय आहे अपडेट आणि कधी पैसे जमा होणार आहे. तुमची संजय गांधी निराधार योजना असेल, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना असेल, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना असेल, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना असेल, अशा वेगवेगळ्या योजना असतील. यामधील फक्त जे दिव्यांग निवृत्तीवेतन योजना आहे त्यांनाच 1500च्या ऐवजी 2500 रुपये मिळणार आहेत. ही योजना फक्त यामध्ये वाढीव जे आहेत ते फक्त दिव्यांग बांधवांनाच 2500 रुपये मिळणार आहेत. सर्वांना हे 1500 रुपये मिळणार आहेत आणि दिव्यांग जे बांधव आहेत त्यांनाच फक्त 2500 रुपये मिळणार आहेत. तर हे पैसे कधी मिळणार आहेत? या ठिकाणी पाहू शकता, आपणास सूचित करण्यात येते की DBT प्रणालीवर दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 12 वाजल्यापासून ते 7 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10 वाजेपर्यंत पोर्टलवरील लाभ वितरण करण्याची कार्यवाही करण्यात येणार असून सदर कालावधीत पोर्टल सक्रिय राहणार नाही. म्हणजे तुमचे जे पैसे आहेत ते 6 ऑक्टोबर 2025 सकाळी 12 वाजल्यापासून 7 ऑक्टोबर 2025 सकाळी 10 वाजेपर्यंत तुमच्या DBT link bank खात्यामध्ये क्रेडिट केले जाणार आहेत. आता यामध्ये जे फक्त दिव्यांग बांधव असतील यांच्यासाठी 2500 रुपये मिळतील आणि इतर बांधवांना पूर्वीप्रमाणेच 1500 रुपये जमा केले जातील. तर असं हे महत्त्वपूर्ण असं अपडेट. जर अपडेट आवडलं असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.